मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता बारावी विषय भूगोल आहे. त्यातील आपण पहिला धडा पहिला धडा आहे बघा, लोकसंख्या भाग एक. तर आपण या धड्याचे आपण प्रश्न उत्तरे संपूर्ण पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला यात सर्व उत्तरे अचूक असतील तर तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घेऊ शकता. तर चला सुरुवात करुया आपण या धड्याची प्रश्न उत्तरे पाहायला. तर बघा, स्वाध्याय म्हणजेच प्रश्न उत्तरे. तर बघा, प्रश्न पहिला आहे, एक अचूक सहसंबंध ओळखा. त्यातील तुम्हाला विधान पण दिलेले आहे आणि कारण पण दिलेले आहे. ते बघा, पहिला आहे ए, ए म्हणजे विधान आणि आर म्हणजे कारण. तर तुम्हाला यातील सहसंबंध अचूक ओळखायचा आहे. तर बघा, पहिलं ए, सुपीक मैदानी प्रदेशात दाट लोकवस्ती आढळते. आर, सुपीक मृदा ही शेतीसाठी उपयुक्त असते. तर बघा, तुम्हाला अ, आ, इ, ई असे चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील तुम्हाला एक पर्याय बरोबर निवडायचा आहे. त्यातील ई हा पर्याय बरोबर आहे. ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. कारण तुम्हाला मी उत्तरच फक्त सांगत आहे, कारण सर्व वाचत जर बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तर बघा, आपण दुसरं पाहूया. ए, प्रदेशातील लोकसंख्येत बदल होत नाहीत. आर, जन्मदर, मृत्यूदर आणि स्थलांतराचा प्रदेशातील लोकसंख्येवर परिणाम होतो. त्यातील बघा पर्याय दिलेले आहेत अ, आ, इ, ई. त्यातील आ केवळ आर बरोबर आहे, हा पर्याय बरोबर आहे. तर बघा तिसरा, ए, दुसऱ्या टप्प्यात मृत्यूदरात घट होते पण जन्मदर स्थिर असतो. आर, दुसऱ्या टप्प्यात लोकसंख्या झपाट्याने वाढते. तसेच बघा, अ, आ, इ, ई असे चार पर्याय दिलेले आहेत. त्यातील ई हा पर्याय बरोबर आहे. बघा, ए आणि आर हे दोन्ही बरोबर आहेत आणि आर हे एचे अचूक स्पष्टीकरण आहे. त्यातील बघा प्रश्न आपण दुसरा पाहूया. टिपा लिहा. पहिला आहे बघा, भूरचनेचा भूरचनेचा लोकसंख्येच्या विस्तारावर वितरणावर प्रभाव. तर आपण याचे उत्तर बघूया. तर पहा त्याचे उत्तर, जगातील लोकसंख्येचे वितरण असमान आहे आणि या वितरणावर विविध प्राकृतिक घटकांचा प्रभाव पडतो. त्यांपैकी भूरचना किंवा प्राकृतिक रचना या घटकांचा लोकसंख्या वितरणावर विशेष प्रभाव पडतो. सर्वसाधारणपणे भूरचनेचे किंवा प्राकृतिक रचनेचे सर्व रचनेचे पर्वत, पठार, मैदान, वाळवंट आणि बर्फाच्छादित प्रदेश असे विभाग दिसून येतात. यांपैकी किनारपट्टीची आणि नद्यांची मैदाने ही लोकसंख्येच्या केंद्रीकरणाला पोषक असतात. पाण्याची उपलब्धता, सुपीक मृदा, सपाट प्रदेशामुळे वाहतूक सुगमता, शेती आणि तत्सम व्यवसायांची भरम भर भरभराट या प्राकृतिक रचनेच्या रचनेच्या प्रदेशात सहजतेने होते. त्यामुळे जगातील जास्त लोकसंख्येचे बहुतांशी प्रदेश हे एकतर किनारपट्टीच्या प्रदेशात आहेत किंवा नदीखोऱ्यांमध्ये आढळतात. या तुलनेने ध्रुवीय बर्फाच्छादित प्रदेश, तीव्र उतारांचे पर्वतीय प्रदेश आणि उष्णकटिबंधीय वाळवंटी प्रदेश येथे मात्र लोकसंख्या विरळ आढळते. ग्रीनलँड, कॅनडाच्या उत्तरेकडचा प्रदेश, रशियातील सायबेरियाचा शीत प्रदेश, हिमालय पर्वतीय प्रदेश तसेच कलहारी, सहारा, ऑस्ट्रेलियाचे मध्य वाळवंट या वाळवंटी प्रदेशात लोकसंख्या फारच कमी आढळते. अशा प्रकारे प्राकृतिक रचनेचा लोकसंख्ये लोकसंख्या वितरणावर प्रभाव पडतो. तर बघा, त्यातील दुसरं आपण पाहूया जन्मदर आणि मृत्यूदरातील सहसंबंध. तर आपण या प्रश्नाचे उत्तर बघूया. तर पहा उत्तर, जन्मदर आणि मृत्यूदरामुळे लोकसंख्येत वाढ किंवा घट होते. मात्र लोकसंख्येतील वाढ किंवा घट ही बाब जन्मदर आणि मृत्यूदरातील तफावतीवर अवलंबून असते. जन्मदर आणि मृत्यूदर दोन्ही जास्त असल्यास लोकसंख्या कमी असते, तसेच स्थिरही असते. जन्मदर जास्त मात्र मृत्यूदरात घट असल्यास लोकसंख्या वाढत जाते. जन्मदर जास्त व मृत्यूदर कमी या टप्प्यात लोकसंख्येत प्रचंड वाढ होते. हीच लोकसंख्या विस्फोटाची स्थिती असते. जन्मदरात घट जन्मदर घटत असल्यास आणि मृत्यूदर कमी होत असल्यास लोकसंख्येत अत्यल्प वाढ होते आणि पुढे पुढे लोकसंख्या स्थिर होत जाते. जन्मदर खूप कमी आणि मृत्यूदरही खूप कमी खूप कमी असल्यास लोकसंख्या कमी असते, मात्र ती स्थिर असते. काही वेळेस तर जन्मदर कमी आणि मृत्यूदर जास्त अशी परिस्थिती उद्भवते आणि तेव्हा या देशाची देशाची किंवा किंवा प्रदेशाची लोकसंख्या प्रत्यक्षात कमी होत असते होत जाते. त्यालाच लोकसंख्येची नकारात्मक वाढ असेही म्हणतात. त्यातील बघा तिसरा आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांताचा तिसरा टप्पा. आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, लोकसंख्या संक्रमणातील हा अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यातील दुसऱ्या टप्प्यात जेव्हा जन्मदर व मृत्यूदर यात खूप मोठा फरक पडत जातो, तेव्हा तिसऱ्या टप्प्यात मृत्यूदर आणखी कमी होत जातो. मात्र त्याच वेळेस जन्मदरही कमी होत जातो. देशाच्या प्रगतीचा वेग वाढतो, लोकांचे उत्पन्न वाढते, त्यांचे राहणीमान उंचावते, तंत्रज्ञानाचा विस्तार होतो, तेव्हा शैक्षणिक पातळी उंचावते, द्वितीयक व तृतीयक व्यवसायांचा विस्तार होतो आणि लोकांनाही कुटुंब नियोजनाचे महत्त्व कुटुंब नियोजनाचे महत्त्व पटल्यामुळे जन्मदर अजून कमी होत जातो. तिसऱ्या टप्प्याच्या शेवटच्या भागात विकसनशील देशांचा विकसित देशांकडचा प्रवास सुरू होतो आणि म्हणूनच लोकसंख्या संक्रमणातील हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा असतो. तर बघा प्रश्न तिसरा, भौगोलिक कारणे लिहा. त्यातील पहिला बघा, भारत लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यातून जात आहे. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, भारताचा मृत्यूदर दिवसेंदिवस कमी होत आहे. वाढणारे उत्पन्न, उंचावलेले राहणीमान, तंत्रज्ञानाचा विक विस्तार यामुळे मृत्यूदर दिवसेंदिवस कमी होत आहे. याच दरम्यान भारताच्या लोकसंख्येचा जन्मदर कमी होत असला तरी मृत्यूदराच्या तुलनेत जन्मदर कमी होण्याचे प्रमाण कमी आहे. त्यामुळे भारताचा जन्मदर व मृत्यूदरातील ही तफावत वाढत असून भारताची लोकसंख्या सतत वाढत आहे. म्हणजेच भारतात लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यातून जात आहे. तर बघा त्यातील दुसरा, लोकसंख्या वितरण असमान असते. तर आपण याचे उत्तर बघूया. बघा उत्तर, जगातील जगातील प्रत्येक देशाची भौगोलिक रचना, हवामान, मृदा, पाण्याची उपलब्धता इत्यादी प्राकृतिक घटकात विविधता आढळून येते. लोकसंख्येच्या वितरणावर या सर्व घटकांचा प्रभाव पडतो. ज्या प्रदेशात प्राकृतिक घटक अनुकूल असतात तिथे लोकसंख्या जास्त, तर ज्या प्रदेशात प्राकृतिक घटक प्रतिकूल आहेत तेथे लोकसंख्या कमी आढळते. नद्यांची सुपीकता, मैदाने, सुपीक मैदाने, किनारपट्टीचे प्रदेश, आल्हाददायक हवामान अशा अनुकूल परिस्थितीत लोकसंख्या जास्त असते. मात्र त्याच वेळेस जगातील काही प्रदेशात तीव्र उतारांचे पर्वतीय प्रदेश, अतिशीत किंवा अतिउष्ण प्रदेश, सदैव बर्फाच्छादित प्रदेश किंवा पाण्याचे दुर्भिक्ष दुर्भिक्ष असणारे वाळवंटी प्रदेश आहेत, तेथे साहजिकच लोकसंख्या कमी आढळते. या सर्वांचा एकत्रित परिणाम म्हणून जगातील लोकसंख्या वितरण असमान असते. तर पहा तिसरं बघूया आपण आता, वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते. तर याचं उत्तर बघूया आपण आता. तर बघा उत्तर, वाहतुकीच्या सोयीमुळे विविध स्वरूपाची साधनसंपत्ती आणि लोकांची ये-जा सुलभ होते. त्यामुळे विविध व्यवसायांनाही प्रोत्साहन मिळते. सागरी वाहतुकीमुळे नवनवीन भूमिप्रदेशांचा शोध लागला, बंदरांचा विकास झाला. थोडक्यात वाहतुकीच्या सोयीमुळे प्रदेशांची सुगमता वाढते, नागरीकरणाला चालना मिळते. त्यामुळे वाहतुकीच्या सोयीमुळे लोकवस्तीत वाढ होते. तर बघा आपण चौथं बघूया, लोकसंख्या संक्रमणाच्या तिसऱ्या टप्प्यात द्वितीयक व तृतीयक व्यवसायांची वाढ होते. तर आपण या प्रश्नाचे उत्तर बघूया.
तर पहा उत्तर, लोकसंख्येच्या संक्रमणाच्या आरंभीच्या टप्प्यानंतर विज्ञानाचा प्रसार व तंत्रज्ञानाच्या विकासामुळे वैद्यकीय आणि आरोग्यविषयक सेवांचा विस्तार होतो. त्यामुळे रोगराईवर मात होते आणि मृत्यूदरामध्ये हळूहळू घट होत जाते. मात्र त्याचवेळी त्याचवेळी जन्मदर स्थिर राहिल्यामुळे लोकसंख्या झपाट्याने वाढते. वाढणाऱ्या वाढणाऱ्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी शेतीबरोबरच इतर उद्योगांचीही वाढ होते. शेती आणि शेतीवर आधारित या उद्योगांची वाढ होते. त्याचबरोबर स्थानिक व आणि आंतरराष्ट्रीय व्यापाराला चालना मिळते. त्यातूनच द्वितीयक व तृतीयक व्यवसायांची वाढ होते. लोकांचे राहणीमान उंचावते, गरिबी कमी होत जाते आणि प्राथमिक व्यवसायांपेक्षा द्वितीयक आणि तृतीयक व्यवसायांची वाढ होते. तर बघा त्यातील पाचवा प्रश्न बघा, जन्मदर कमी असून सुद्धा लोकसंख्या वाढू शकते. आणि सहावा आहे, लोकसंख्या घनता ही लोकसंख्या आणि क्षेत्रफळावर अवलंबून असते. तर आपण या दोन्हीची उत्तरे बघूया. तर बघा, जन्मदर कमी असूनही लोकसंख्या वाढू शकते या प्रश्नाचं उत्तर आपण पाहतोय. लोकसंख्या संक्रमणाच्या चौथ्या टप्प्यात जन्मदर असून कमी होत जातो. मात्र असे असले तरी या कालखंडात लोकांचे राहणीमान उच्च दर्जाचे असते. देशाची आर्थिक स्थिती सुधारते. लोक आपल्या आरोग्याबद्दल जागरूक असतात. मात्र याच वेळेस मृत्यूदरही खूप कमी झालेला असतो आणि त्यामुळे या टप्प्यात जन्मदर कमी असूनही मृत्यूदर त्याहीपेक्षा कमी असल्यामुळे लोकसंख्या वाढते. मात्र ही वाढ खूपच अल्प किंवा कमी असते. तर बघा दुसरा प्रश्न, लोकसंख्या घनता ही लोकसंख्या आणि क्षेत्रफळावर अवलंबून असते. उत्तर बघा, लोकसंख्येच्या अभ्यासात एखाद्या प्रदेशाची निव्वळ लोकसंख्या प्रादेशिक तुलनेसाठी वापरणे योग्य ठरत नाही. याला कारण प्रत्येक देशाचे क्षेत्रफळ हे वेगळे असते आणि त्यामुळे लोकसंख्येच्या वितरणात प्रादेशिक तुलनात्मक अभ्यासासाठी क्षेत्रफळ आणि लोकसंख्या यांचे गुणोत्तर मोजणे आवश्यक ठरते. लोकसंख्या घनता म्हणजे प्रदेशाचे क्षेत्रफळ आणि एकूण लोकसंख्या यांचे गुणोत्तर म्हणजे यांचे गुणोत्तर होय. म्हणजेच एकूण लोकसंख्येला एकूण क्षेत्रफळाने भागल्यास जी संख्या येते ती त्या प्रदेशाची लोकसंख्या घनता दर्शवते. थोडक्यात लोकसंख्या घनता ही केवळ संख्या नसून ती त्या प्रदेशाच्या क्षेत्रफळावर अवलंबून असते. तर प्रश्न चौथा बघूया आपण आता सविस्तर उत्तरे लिहा. लोकसंख्या वितरण लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक कोणते? तर उत्तर बघूया आपण याचं. तर बघा उत्तर याचं आहे, ज्या प्रदेशात मानवी वस्तीला अनुकूल परिस्थिती असते अशा प्रदेशात दाट लोकसंख्या आढळते. या उलट ज्या प्रदेशात मानवी वस्तीला फारशी अनुकूल परिस्थिती नसते अशा प्रदेशात विरळ लोकवस्ती आढळते. लोकसंख्येचे असमान असमान वितरण कोणत्याही एका घटकामुळे होत नसते, तर ते अनेक घटकांच्या एकत्रित परिणामामुळे घडून येत असते. जगातील लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे प्राकृतिक घटक पुढीलप्रमाणे आहेत. एक. प्राकृतिक रचना किंवा भूरूपे. सपाट प्रदेश शेतीला अत्यंत उपयुक्त ठरतो. तेथे शेतीसाठी कालवे काढणे, रस्ते तयार करणे, लोहमार्ग बांधणे, कालव्यातून जलमार्ग तयार करणे सोपे जाते. म्हणून सपाट मैदानी प्रदेशात शेती व कारखाने विकसित होतात. त्यामुळे सपाट मैदानी प्रदेशात दाट लोकवस्ती असते. म्हणूनच नाईल, मिसिसिपी, यांगत्से तसेच भारतातील गंगेच्या मैदानात दाट लोकवस्ती आहे. तर बघा, याचं उत्तर असं आहे, खूप मोठं असं उत्तर आहे. सविस्तर उत्तर लिहायचं आहे, त्यामुळं खूप मोठं उत्तर असं आहे. तर बघा, ही पाच खनिज किंवा भूगर्भ रचना, सहा नैसर्गिक वने, प्रदेशाची सुगमता, प्रदेशाचे सापेक्ष स्थान. तर बघा तर बघा इथे उत्तर संपलेले आहे. अशा खंडांतर्गत खंडांतर्गत प्रदेशात कमी लोकसंख्या आढळते. इथे उत्तर संपलेलं आहे. तर पहा, आपण पुढील प्रश्न पाहूया. तर बघा, दुसरा प्रश्न, लोकसंख्या संक्रमणाच्या पहिल्या आणि पाचव्या टप्प्यात लोकसंख्या वाढ जवळजवळ होत नाही, या दोन्ही टप्प्यातील फरक सांगा. तर आपण याचे उत्तर बघूया. तर बघा, याचे उत्तर, प्रत्येक देशाची लोकसंख्या ही सर्वसाधारणपणे वाढतच असते. मात्र लोकसंख्या वाढीबाबत प्रत्येक देश एक विशिष्ट स्थित्यंतरातून जात असतो. या स्थित्यंतराच्या दरम्यान देशाची लोकसंख्या वाढ पाच टप्प्यातून टप्प्यातून जाते. त्याला त्याला लोकसंख्या वाढीची संक्रमणाचे टप्पे म्हणतात. जरी प्रत्येक देश या संक्रमणातून जात असला तरी देशातील संक्रमणाचे हे टप्पे वेगवेगळ्या कालखंडात घडून येतात. या संक्रमणाच्या पहिल्या टप्प्यात प्रति हजारी ढोबळ जन्मदर आणि प्रति हजारी ढोबळ मृत्यूदर हे दोन्ही दर सर्वाधिक असतात आणि सर्वसाधारणतः हे दर च पस्तीस ते चाळीसच्या दरम्यान असतात. म्हणजे ढोबळ जन्मदर हा सुमारे, तर बघा त्याचे उत्तर चाळीस, तर ढोबळ मृत्यूदर हा सुमारे अडतीस ते चाळीसच्या दरम्यान असतो. तर बघा, त्याच्या खाली असे संपूर्ण उत्तर तुम्हाला लिहायचे आहे. तर बघा, शेवटचं वाक्य, लोकसंख्येतील वाढ ही नगण्य असते किंवा लोकसंख्येत वाढ होताना दिसत नाही. तर इथपर्यंत तुम्हाला हे उत्तर लिहायचे आहे. तर बघा, त्यातील चौथ्यातील तिसरे पहा, चौथ्या व पाचव्या टप्प्यातील देशांच्या समस्या कोणत्या असू शकतील? तर आपण त्याचे उत्तर बघूया. तर बघा, त्याचे उत्तर, प्रत्येक देशाची लोकसंख्या ही सर्वसाधारणपणे वाढतच असते. तर बघा, इथून उत्तर सुरू झालेले आहे. तुम्हाला हे संपूर्ण उत्तर लिहायचे आहे.
तर बघा हे उत्तर, लोकसंख्या लोकांची संख्या वाढते, कार्यरत लोकांचे प्रमाण कमी होते आणि याचा परिणाम सुरुवातीस चांगल्या आर्थिक राहणीमानाच्या स्वरूपात दिसून येतो. मात्र भविष्यात या देशात मनुष्यबळाची कमतरता जाणवते. इथपर्यंत तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. तर बघा प्रश्न पाचवा, लोकसंख्या संक्रमण सिद्धांताची आकृती काढा व योग्य नावे द्या. तर बघा आपण याचे उत्तर बघूया, आकृती बघूया. तर बघा अशी आकृती आहे. तर ही आकृती काढायची आहेत आणि तुम्हाला अशी नावं द्यायची आहेत. लोकसंख्या संक्रमण सिद्धांत. तर बघा प्रश्न सहावा बघूया. जगाच्या आराखड्यात खालील बाबी दाखवा व सूची काढा. तर बघा हे दिलेले आहेत. अ ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश, आ भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश, ई लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील पाचव्या टप्प्यातील कोणतेही दोन देश, ई लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील दुसऱ्या टप्प्यातील दोन देश. तर आपण याचे पण बघूया आपण आराखड्यात. तर बघा हा जगाचा नकाशा आहे. तर बघा त्यात पहिलं काय आहे, ऑस्ट्रेलियातील जास्त लोकसंख्येचा प्रदेश. तर बघा पहिला एक लिहिलेला आहे ते बघा ऑस्ट्रेलिया हे ते दाखवलेले आहे. एक हा टाकलेला आहे तिथे ऑस्ट्रेलिया लिहिलेला आहे. तिथे बघा आहे जास्त लोकसंख्येचा प्रदेश. तर बघा दुसरं काय आहे, भारतातील कमी लोकसंख्येचा प्रदेश. तर बघा दुसरा इथं लिहिलेला आहे बघा भारत. तुम्हाला असं भरायचं आहे नकाशामध्ये. तर बघा तिसरं काय दिलेलं आहे, लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील पाचव्या टप्प्यातील कोणतेही दोन देश. तर बघा तिसरा, तर बघा तिसरा इथं दिलेले आहे. तिसरा बघा स्वीडन आणि फिनलँड. हे तुम्हाला असे नावे द्यायचे आहेत आणि जसे एक दोन तीन चार असे लिहिलेले आहे तसे तुम्हाला हे सुद्धा टाकायचे आहे आणि बरोबर नावे लिहायचे आहेत. तर बघा चौथा काय आहे, लोकसंख्या संक्रमण अवस्थेतील दुसऱ्या टप्प्यातील दोन देश. तर बघा चार, हे बघा इथं लिहिलेलं आहे चार, नायजर आणि युगांडा हे चार असे दिलेले आहेत बघा. आणि तुम्हाला असे सूची दिलेली आहे, तिथे तुम्हाला ही सूची पण तयार करायची आहे आणि दाखवायचं आहे कुठे काय आहे, कसं दाखवलेलं आहे. तर बघा आता विद्यार्थ्यांना आपण हे स स्वाध्याय पाहिलेला आहे पहिल्या धड्याचा. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.